नमस्कार मित्रो हो मित्रो, आपण जर pm किसान योजनेचे लाभार्थी असाल आणि आपण जर 16व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. मित्रो हो, pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी केंद्र सरकारतर्फे आता विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. तर मित्रो हो, काय नेमकी विशेष मोहीम केंद्र सरकारतर्फे राबवली जाणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, pm किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे हे ऑफिशियल पोर्टल आपण या ठिकाणी पाहू शकता. या ऑफिशियल पोर्टलच्या माध्यमातून आपण ही महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, PM Kisan Samman Nidhi के तहत 12 से 21 फरवरी 2024 के बीच विशेष अभियान शुरू होगा, जिससे राज्य सरकार एवं जिला प्रशासन मिलकर देश भर के सीएससी के माध्यम से पात्र किसानों की ई-केवाईसी करवाने में मदद करेंगे. इससे किसानों को उनकी रुकी हुई किस्तों का पैसा सीधे उनके बैंक खाते में मिल सकेगा. तर मित्रो, अशा प्रकारे केंद्र सरकारतर्फे 12 ते 21 फेब्रुवारी दरम्यान म्हणजे सोमवारपासून pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी सीएससी सेंटरद्वारे एक विशेष मोहीम केंद्र सरकारतर्फे व राज्य शासनातर्फे राबवली जाणार आहे. तर मित्र हो, आपलं जर ई-केवायसी बाकी राहिलेलं असेल किंवा आपल्या बँक खात्याला आधार कार्ड संलग्न करणे म्हणजेच एनपीसीआयला लिंक करणं राहिलेलं असेल, आपलं लँड सीडिंग नो दाखवत असेल, तर pm किसान योजनेच्या या 12 ते 21 फेब्रुवारीच्या विशेष मोहिमेअंतर्गत सामील होऊन आपले ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे आपण pm किसान योजनेच्या येणाऱ्या पुढील 16व्या हप्त्यासाठी पात्र व्हाल व pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी आपण पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी देखील आपण पात्र होणार आहात. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.